जितेंद्र आव्हाडाकडून व्यक्त केली दिलगिरी. काल मनूस्मृती दहन कार्यक्रमावेळी ज्या पोस्टरवरती मनूस्मृती लिहिलं होतं त्याच पोस्टरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि कार्यक्रमाच्या भरात अनावधानाने माझ्याकडून ते पोस्टर फाडलं गेलं, ज्या पोस्टरवरती बाबासाहेबांचा फोटो देखील होता आणि त्याच फोटोवरती मनूस्मृती असं लिहिलं होतं. पण उद्देश बाबासाहेबांचा फोटो फाडण्याचा किंवा बाबासाहेब प्रेमींची मनं दुखवण्याचा नव्हता, तर उद्देश हा मनूस्मृती जाळून शालेय शिक्षणक्रमामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये जो मनुस्मृतीचा धडा येणार आहे तो येऊ नये याचा निषेध करण्यासाठीचा होता. हे करत असताना बाबासाहेबांचा फोटो फाडल्यामुळे जर अनेकांच्या भावना दुखावल्या असतील तर त्यांची मी नतमस्तक होऊन माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो असं आव्हाड यांनी व्यक्त केलं. आव्हाडांनी दिलगिरी जरी व्यक्त केली असली तरी सुद्धा भाजपाने संपूर्ण महाराष्ट्रभर आज आव्हाडांच्या प्रतिमेला, प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारे आंदोलन आज महाराष्ट्रभर राबवलं. भाजपानं संपूर्ण महाराष्ट्रभर आव्हाडांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन आज राबवलं असलं आणि निषेध व्यक्त केला असला तरी फक्त पुणे वगळता बऱ्याच ठिकाणी कुठेही आंबेडकरीवादी संघटना, पक्ष या आंदोलनामध्ये दिसल्या नाहीत, या निदर्शनामध्ये दिसल्या नाहीत. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी पक्षाच्या छगन भुजबळ यांनी आव्हाडांच्याकडून झालेले हे कृत्य अनावधानाने आणि चुकून घाई गडबडीत झालं असल्याचं त्यांनी या ठिकाणी कबुली दिली आहे. छगन भुजबळ सारख्या ज्येष्ठ नेत्याने दिलेली ही कबुली म्हणजे आव्हाडांची पाठराखणच असं म्हणता येईल. दरम्यान आजचा संपूर्ण महाराष्ट्राचा दिवस हा आव्हाड भाजपाचं आंदोलन आणि छगन भुजबळांची आव्हाडांची पाठराखण असा काहीसा गेला म्हणा गेलं तर वावगं ठरणार नाही. ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी news great Maharashtra channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.